श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. येळकोट येळकोट जय मल्हार. आज आपण श्री मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापना विधी करण्याच्या आधी त्यासाठी जे साहित्य लागतं त्याची पूर्वतयारी आपल्याला करायची आहे. त्यासाठी जी यादी आहे ती आपण यादी पाहणार आहोत. येणाऱ्या शुक्रवारी मल्हारी घटस्थापना करायची असते, तेव्हा आवश्यक त्या साहित्याची नोंद आपल्याला घ्यायची आहे. आता यामध्ये आवश्यक साहित्य जे आहे यामध्ये पहिलं जे आहे ते वेळूची टोपली, काळी माती, मातीचा घट, कोरे पिवळे वस्त्र, पिवळी केशरी लोकर, माळ लावण्यासाठी मंडपी. आता याबरोबर पाट किंवा चौरंग, अखंड दीप, विड्याची सोळा पानं घ्यायची आहे आणि आपल्या देवघरातील श्री खंडोबांचा टाक, शंख, घंटा, हळदी कुंकू, धूप, दीप आणि नैवेद्यासाठी पंचामृत, दुर्वा, फुलं, सुपारी, पाणी, ताम्हण, पळी, नित्यसेवा व श्री मल्हारी सप्तशती ग्रंथ आपल्याजवळ पाहिजे आणि बसण्यासाठी आसन घ्यायचे. आता ही जी यादी आहे ही आपल्या चॅनलच्या कम्युनिटी सेक्शनला आपण टाकलेली आहे.